वा.
हा कवड्यांच्या घरी आला कवडा साप.
तुम्ही कवडींच्या घरी कवडी येऊन गेली तर.
सगळे नमस्कार मित्रांनो, आज आपण लक्ष्मीवाडी इथे आलेलो आहे, म्हणजे लक्ष्मीवाडी कारखान्याच्या तिथं आलेलो आहे. तिथं शरद भाऊ कवडे यांनी आपल्याला फोन केला होता. त्यांच्या घराच्या बाहेर या बाजूला कुंड्या आहे, त्या कुंड्यांच्या तिथं त्यांनी साप बघितलेला होता. कुंड्या थोड्याशा बाजूला घ्या आपण.
मी एक उचलले नाही कारण त्याच्या खाली गेले तर सांगता ना म्हणून.
हम्म.
ते गाजा वाजा नाही, काय नाही का?
उचलो.
हा.
आहे का?
नाही.
याच्यात गेला असेल खाली. इथं होता इथं.
हा इथं बिळ आहे. हा
हा, इथं इथं होता इथं.
हो घे दादा.
बाजूला रे भाऊ, बाजूला रे.
हा.
तिथं तिथं.
काय हो? काय काय आहे पप्पा?
तेवढ करायचं पट्टी जाईन एवढा बारीक होता.
साप आहे का?
हम्म.
कस काय आले इकडं?
तेच कारण कसं आला.
केवढं होतं?
एकदम बारीक हो, चांगलं चिवळ तोंड होतं त्याचं.
काय ते? हा.
शिवळ.
हा हा, त्याच्या त्याच्या खाली आत ते हा ते बघ, असं वाटतंय मला.
दिसतंय का?
नाही मुळी.
हे भाऊन विचारलं, मी शरद कवडे म्हणलं आता काय.
त्याच्यातच गेलेलं पण तिथून कुठंच जाणार नाही. आहे का?
हा, काय?
मी त्याला पाहतो, कुठेच गेलं नाही. बाजूला.
हा.
हे बघ हा.
हे बघ मित्रांनो, बघू शकतात, एकदम छोटासा पिल्लू आहे. हा बिनविषारी वर्गातला कवडा जातीतला साप आहे. शरद कवडे कवड्यांच्या घरी आला कवडा साप.
हा, ते काय नाही, काय नाही, काय नाही.
काहीच नाही, काहीच नाही, जन्मताच बच्चे.
ते कवड्याच्या घरी कस काय आलं ते?
अबे.
वय इकडे, वय तू बाजूला.
शरद कवडे कवड्यांच्या घरी आला कवडा साप.
काढू घे.
एका हसायसारखा.
काढू छान.
ते म्हणे मला, मग मी म्हणलं एवढीच बरणी घेऊन राहिली म्हणल्यावर मग काय.
बाजू.
तर मित्रांनो बघू शकतात, शरद भाऊ कवडे यांच्या घरी
<laughs> हा.
बाबा पण हसायला लागले. बाबा पण काय.
वा.
हा बिनविषारी वर्गातला मानववस्तीमध्ये जास्त प्रमाणात आढळणारा कवड्या जातीतला साप आहे. याला वॉल्वर स्नेक पण म्हणतात.
हा.
हा बेबी आहे.
तर हा याचं प्रामुख्याने खाद्य पाल वगैरे असतात. जास्त प्रमाणे भिंतीवर चालणारा, भिंतीवरच वरतीच राहणारा असं.
हा हा,
आता उन्हाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळं गारव्यासाठी साप कुंड्यां वगैरे किंवा जिथं गारवा आहे, आता कुंड्यांचं कसं पाणी सतत पाणी राहतं, तर त्या पाण्याच्या ठिकाणी असतो गारव्यासाठी.
निघत आहे.
आता एकदम साप गार आहे एकदम, नाही तर हा साप पण भरपूर ॲग्रेसिव्ह असतो, चिडतो, चावतो चावतो.
चावत नाही हो.
तर बघू शकतात एकदम छोटंसं बीबी आहे.
हो.
बाबा पण
आज तर
कवड्यांच्या घरी कवडे आले, पाहुणे आले होते, पण तुम्ही कवड्यांच्या घरी कवडी येऊन गेले तो.
हां <laughs> सगळे हसायला लागले. आणि त्यांना शरद भाऊंचं म्हणजे एकदम आडनाव पण सेम झालं सापाला. <laughs>
कवडे.
तर मित्रांनो, असे आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर उन्हाळ्याच्या मध्ये जास्त प्रमाणात जिथं कुंड्या वगैरे, झाडाच्या कुंड्या वगैरे असतात, तिथं गारव्यासाठी साप येतातच लपण्यासाठी. हा आपला साखर कारखाना कंपनीचा भाग आहे सगळा यो लक्ष्मीवाडी मराठी शाळाची बाजूला. एक वेळेस आलो तर रात्रीच्या वेळेस आपण भिंतची तिथं वरती लय तोडफोड केली ती वरती, पण सापडला.
हो, ह्योच होता, ह्योच होता. मोठा मोठा होता पण तेवढ्याच.
अशातलाच होता. हां, मोठा होता.
जरी थोडा जरी साप निघाला आपण मारत नाही त्याला, तुम्हालाच बोलून घेतो.
हां, नाही, हां, प्रत्येकाने साप वाचवला पाहिजे.
त्याचा जीव कशाला घ्यायचा?
आता आपलं एक साप आपलं मंत्रच आहे इकडं का साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.
हो.
प्रत्येक आपल्या परिसरात एक छोटासा पण साप कुणी मारत नाही, डायरेक्ट फोन करतात, तर आपण वेळेवर हजर होऊन त्या सापाला व्यवस्थितपणे रेस्क्यू करून त्या सापाला
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही,
काही नाही काही नाही, छोटासा आहे तो अंगावर
बाटली आहे. काय नाही, काय नाही, काय नाही.
व्यवस्थितपणे आपण बॉटलमध्ये पॅक केलेला आहे. काही वेळा त्याला पर्यावरणामध्ये सोडून देऊ. तर जर का आपल्या परिसरात कुठे पण साप आढळला तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळत जा, साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.
पाण्यातला आहे का?
नाही नाही, हा मी घरामध्ये राहतो जास्त, आपला पोयटा माती वगैरे राहते ना, जास्त करून घरामध्येच सापडतो मानववस्तीमध्ये.
हो.
का याचं खाद्य पाल, याचं आवडतं पालच.
हा.
पाल नाही भेटले तर मग उंदीर वगैरे, नाही तर मग सरडीचे अंडे, पालीचे अंडे, पाल.
ते झाडाची छाटणी करायला लागू तेवढं काढू म्हटलं, त्याच्यात तो लगेच तो बारीक दिसला.
हां,
म्हटलं नको, लगेच बोलून घेतो असं तसं त्याला ते झुलामध्ये.
नाही बरं झालं तुम्ही फोन केला. नाही, मी ड्युटीवरूनच येऊन बसलेलो होतो, जरा आंघोळीला जायचं.
हा.
काय ते?